इकडं निवडणुकींची धामधूम चालू होती, सगळे पुढारी निवडणूक लढवत होते. त्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये साडेतीनशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, हे कुणाच्या गावीच नव्हतं. या पुढाऱ्यांना काय मस्ती चढली होती कुणास ठाऊक, परंतु कुणीही शेतकऱ्यांच्या आत्महत्याबद्दल वेदना व्यक्त करायला तयार नव्हता. ही महाराष्ट्राच्या राजकारणाची शोकांतिका होती. शेतकरी आत्महत्या करताहेत आणि हे सतत चालू आहे, गेली अनेक वर्ष चालू आहे. काँग्रेसच्या राजवटीतही होत होत्या, परंतु मोदी सरकारच्या काळामध्ये आत्महत्या वाढल्या आणि त्याची कारणंही तशीच आहेत. कारण मोदी सरकारने शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अत्यंत वाईट असे निर्णय घेतलेले आहेत, वाईट निर्णय. उदाहरणार्थ काय? उदाहरणार्थ सोयाबीनची खरेदी जर आधारभूत भावाने जर खरेदी केली असती नोव्हेंबर महिन्यात, ऑक्टोबर महिन्यात, तर अनेक शेतकऱ्यांचं भलं झालं असतं. परंतु ह्यांनी जाणीवपूर्वक खरेदी लांबवली, हमी भाव मिळू नये अशी व्यवस्था केली आणि शेतकरी त्याच्यामध्ये उद्ध्वस्त झाले. कपाशीचंही तसंच आहे. कपाशीची किंमत निम्म्यावर आलेली आहे, हे कळू नये का सरकारला? कशासाठी आयात करायची, कशासाठी तेल आयात करायचं? आणि त्याच्याही पुढे जाऊन आता तर सरकार हे अफगाणिस्तान, पाकिस्तान, अमुकस्तान, तमुकस्तान सगळ्याकडून कांदा आयात करू लागलाय. बदला घेतय का? लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याच्या प्रश्नामुळं बीजेपीचे उमेदवार पडले म्हणून तुम्ही त्यांच्यावर सूड उगवताय का? शेतकऱ्यांच्या आत्महत्या ही अत्यंत गंभीर बाब आहे, ही राष्ट्रीय आपत्ती आहे. हे लक्षात घ्या की ही राष्ट्रीय आपत्ती आहे आणि या आपत्तीला सगळ्या देशानं जसा कोरोनाला तोंड दिलं त्या पद्धतीनं ह्याचा विचार करायला पाहिजे. राष्ट्रीय आपत्तीचा अर्थ असा होतो की सरकारनं इतर कामं बाजूला ठेवायची आणि फक्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबण्यासाठी काय करता येतं ह्याचा विचार करायचा, तशा उपाययोजना करायच्या. आम्ही ह्या संबंधात अभ्यास केला तर आमच्या असं लक्षात आलं की तीन असे कायदे आहेत की ज्या कायद्यामुळं शेतकरी गुलाम झालेला आहे.
त्याची परिस्थिती बिकट झालेली आहे. पहिलं आहे सिलिंगचा कायदा, ज्या कायद्यामुळे जमिनीचं विघटन होत गेलं. आज पंच्याऐंशी टक्के शेतकरी हे अत्यल्प भूधारक आहेत, दोन एकरच्या खाली होल्डिंग आलेलं आहे. ही अशी परिस्थिती निर्माण करणारा जो कायदा आहे सिलिंगचा, आज त्याचं औचित्य नाही राहिलेलं, तरीही तुम्ही कायम ठेवलेलं आहे. ह्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या कंपन्या तयार झालेल्या नाहीत. जगातल्या अनेक देशामध्ये शेतकऱ्यांच्या कंपन्या आहेत, पण कृषीप्रधान असलेल्या आमच्या देशामध्ये मात्र शेतकऱ्यांच्या कंपन्या आम्हाला करता येत नाहीत. त्याचं कारण हे सिलिंगचा कायदा. आवश्यक वस्तू कायदा तोही असाच आहे. त्या कायद्याने सरकारला असा अधिकार दिला आहे की तो बाजारामध्ये हस्तक्षेप करू शकतो. कसा हस्तक्षेप करू शकतो? तो तेल आयात करू शकतं, ते डाळी आयात करू शकतं, ते कांदा आयात करू शकतं. हे सगळी ताकद जी दिलेली आहे ती ताकद आम्ही आवश्यक वस्तू कायद्यातून दिलेली आहे. हा कायदा रद्द झाला पाहिजे. सिलिंग कायदा आणि आवश्यक वस्तू कायदा हे मूळ कारण आहे. मी तुम्हाला आणखीन एका गोष्टीकडे लक्ष वेधू इच्छितो. देशामध्ये शेतकऱ्यांच्या साडेचार लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत, परंतु तुम्ही बघा, जे आत्महत्या करायचा ज्यांनी प्रयत्न केला पण ते सफल झाले नाही, त्या लोकांची नोंद कुठे आहे? असंख्य लोक आहेत की ज्यांनी आत्महत्या करायचा प्रयत्न केला पण ते यशस्वी होऊ शकलेले नाही. आणि त्यांची जर नोंद केली तर ही नोंद कित्येक लाखामध्ये जाईल. ही परिस्थिती आज आहे. केंद्रेकर कमिटीनं मराठवाड्याबद्दल हे सांगितलेलंच होतं की इथं एक लाख लोक आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभे आहेत. हे आमच्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना नव्हे, तुमच्या अधिकाऱ्यानं केलेल्या सर्वेमध्ये त्याला निष्पन्न झालेले आहे. तरीही या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला त्याची तमा नाही. हे लोक राजकारणामध्ये मदमस्त झालेले आहेत, त्यांना कवडीचीही जाण नाही. ही जाण करून देण्याची जबाबदारी शेतकऱ्यांची आणि विशेषतः शेतकऱ्यांच्या मुलांची आहे, ती त्यांनी पार पाडावी.